नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि सुख समृद्धी प्राप्ती होते. जर एखाद्या वेळेस या चार गुरुवारपैकी जर एखाद्या गुरुवारी जर तुमची मासिक पाळी आली तर काय करायचं? तर मासिक पाळी आल्या असता तुम्हाला पूजेला हात लावायचा नाहीये. तुमच्या घरातील इतर कोणतेही मंडळी असतील तर त्यांना पूजा मांडणी करून कथा वाचायला, नैवेद्य दाखवायला व आरती करायला सांगायचं आहे आणि तुम्ही फक्त उपवास करायचा आहे.
तसंच तुम्ही मनामध्ये देवीचं नामस्मरण करू शकतात किंवा कथा, आरती ऐकू शकतात. फक्त पूजेला हात लावायचा नाहीये.
आणि परत संध्याकाळी देवीची आरती करून देवीला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर सात्विक आहार घेऊन उपवास सोडायचा आहे. आता जरी तुमची मासिक पाळी आलेली असली तरी तुम्ही हा गुरुवार चार गुरुवारमध्ये काउंट करू शकतात.